मराठवाडा स्पेशल कडी गोळे ही रेसिपी आज आपण बनवणार आहोत. ही कडी गोळी रेसिपी आहे ना मैत्रिणींनो, भाताबरोबर, भाकरीबरोबर तसेच चपातीबरोबर अगदी एक नंबर लागते, खूप छान लागते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा तर बघा इथं गोळ्यांसाठी मी पीठ भिजवून घेत आहे. तर 2 वाट्या बेसन घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घेऊयात. त्याच्यानंतर ओवा घालून घेऊयात. ओवा हातावरती या पद्धतीने घ्यायचा आणि हाताला दोन्ही हाताने तळहाताने असा चुरून घ्यायचा, म्हणजे जो काही फ्लेवर आहे तो पूर्ण पिठामध्ये गोळ्यांच्या उतरतो. तर बघू शकता मी या पद्धतीने थोडासा जोर लावून त्याला चोळलं की आतपर्यंत फ्लेवर जातो आणि पचनालाही आपल्याला बरं पडतं. इथे बघा आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट घातलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर आपल्याला हिरवीगार गावरान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मिक्स करून म्हणजे भिजवून घेऊयात. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर खूप पीठ पातळ झालं तर मग भजे चपटे होतात. आपल्याला गोल गोल आकाराचे कढी गोळे ही रेसिपी करायची आहे, तर भजे हे गोल गोल आकाराचे पाहिजेत. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजण्याकरिता ठेवून देऊयात. तोपर्यंत हे बघा इथे मी ताक बनवलेलं आहे आणि हे ताक घरीच बनवलेलं आहे. ताक आंबट असावं, खूप पण आंबट नाही, पण ताक आंबट असावं. याच्यामध्ये मी 1 चमचा बेसनचं पीठ घालून मिक्स करून घेतलं आहे. आता आपण फोडणीसाठी इथे कढई तापत ठेवलेली आहे. 2 चमचे तेल घालून घेऊयात. त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की मग त्याच्यामध्ये जिरे घालायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे मोहरी छान तडतडलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जिरे घालून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये ओबडधोबड चेचलेला जो लसूण आहे तो टाकून घेऊयात. यावेळेस मात्र पूर्ण गॅस बारीक करायचा. हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत त्या 4 ते 5 घालून घेऊयात. भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊयात. अगदी मंद गॅसवरती मैत्रिणींनो आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आपल्याला लसूण या पद्धतीने भाजायचा आहे, म्हणजे अगदी ब्राऊन पण करायचं नाही, नाहीतर लगेच कढीला करपलेला वास येतो. तर बघू शकता इथे या पद्धतीने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. हळद टाकल्यानंतर जी काही आपण ताक बनवलं होतं बेसन पीठ घालून ते सगळं घालून घेऊयात. कढी बनवताना ताक कधी पण आंबट असावं, खूप पण आंबट नाही पण ताक आंबट असावं, त्यामुळे कढीला चव येते. याच्यामध्ये आवडीप्रमाणे पाणी घालून घेऊयात. जेवढं तुम्हाला घट्ट करायचं आहे किंवा जेवढी क्वांटिटी बनवायची आहे त्या पद्धतीने पाणी घालून घ्यायचं. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात. मीठ घालताना थोडं बेताचंच घालायचं, कारण आपण भज्यांमध्येही मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे आता आपली ही कढी तयार आहे. कितीही तुम्ही उकळली तरी कढी मैत्रिणींनो फुटत नाही. बऱ्याचदा काय होतं, प्रत्येक गृहिणीला टेन्शन येतं की कढी फुटते की काय, पण या पद्धतीने तुम्ही कढी बनवाल ना तर अजिबात फुटत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आता मी कितीही उकळी येऊ दे, आता उकळी आणण्याकरता दुसऱ्या गॅसवर ठेवते आणि इकडे गोळे तळून घेऊयात. आता इथे बघा तेल छान तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं म्हणजे 1-1.5 चमचा गरम तेल घालून घेतलं, चांगलं मिक्स करून गोल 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 अगदी छोट्या आकाराचे या पद्धतीने हे गोळे काढून घेऊयात, म्हणजे भजी काढून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही किती छान असे गोळे होत आहेत. ना सोड्याचा वापर केलेला आहे याच्यामध्ये. ते सोड्याचा वापर केला तर काय होतं की कढीमध्ये भजी आपण टाकतो त्यावेळेस ते फुटण्याची शक्यता असते, म्हणून भजी करताना शक्यतो सोड्याचा वापर करायचा नाही. तर बघू शकता किती छान अशी अगदी मस्त कलरही तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे मैत्रिणींनो. आता आपण ही चांगली भजी सगळी तळून घेऊयात. तर बघा इथे आता आपली भजी तयार आहेत. आता आपण ही सगळी भजी काढून घेऊयात. अशा चाळणीमध्ये किंवा ताटात जर तुम्ही काढली तर टिश्यू पेपरवरती ही भजी काढायची, म्हणजे जे काही तेल शक्यतो सोडा घातला नसल्यामुळे राहतच नाही, पण जरी काही राहिलं असेल तर ते निघून जातं. तर बघा किती छान अशी मस्त गोल गरगरीत भजी झालेली आहेत. आता बघू शकता तुम्ही इकडे कढीलाही छान उकळी आलेली आहे. तर बघा किती मस्त उकळी आलेली आहे, कोणत्याही प्रकारे कढी फुटलेली नाही. तुम्ही या पद्धतीने कढी बनवली तर अजिबात फुटत नाही मैत्रिणींनो. तर बघा किती उकळतीये खळाखळा, तरी पण कढी फुटलेली नाही. आता आपण या कढीमध्ये ही सगळी भजी टाकून घेऊयात.
मस्त अशी ही रेसिपी आणि गरम गरम खायला तर खूप मज्जा येते. आणि सध्या श्रावण महिना जरी चालू असला तरी पावसाची रिमझिम तर चालूच आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो कशी झाली होती. एक नंबर लागते. तुम्ही याच्यावरती तडका दिला तरी चालतो, पण मी याच्यामध्ये आमच्या घरात सगळ्यांना अशीच लागती बिगर तडक्याची, त्यामुळे मी याच्यावरती तडका देणार नाही आहे. वरून फक्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते. बघा किती सुंदर दिसते कढी, एकच नंबर होते मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा. याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर आणि जिरे मोहरीचा तडका दिला ना खूप सुंदर दिसते. तर बघू शकता मस्त अशी आपली कढी गोळे ही रेसिपी तयार आहे मैत्रिणींनो. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला जराही आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा नवनवीन रेसिपी बघण्याकरिता आपल्या चॅनलवरती जे सबस्क्राईबचं बटन आहे ते नक्की प्रेस करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.